हाय सई, आजचं रक्षाबंधन किती छान आहे पावसामध्ये, हो की नाही? सई, बघ किती बहिणी तुझ्या छान छान तुला प्रेमाने राखी बांधतात. सांग त्यांना असंच प्रेम कायम राहू द्या म्हणा माझ्यावर.
अरे मला तर माहिती. किती राखी आहे?
राखी पौर्णिमेचा सण गणपतीच्या मंदिरात, धबधबा तो वाहतो किती सुंदर आकाशातून, पाऊस पडतो सुंदर हा, गणपती बाप्पा बघतो सगळं. हा, आता सगळ्यांनी इकडे बघा. सई, हॅप्पी रक्षाबंधन.
हॅपी रक्षाबंधन.